लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याच्या मागणीसाठी उच्च व तंत्र शिक्षण राज्यमंत्री श्री इंद्रनील नाईक यांची शिष्टमंडळाद्वारे भेट. लातूर प्रतिनिधी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक, अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समिती लातूरच्या वतीने लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याची मागणी अनेक वर्षांपासून लावून धरली आहे. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची लातूर येथील विश्रामगृह येथे शिष्टमंडळाद्वारे भेट घेत लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याच्या अनुषंगाने उच्च व तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक लावण्याची मागणी करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त. लातूरकरांच्या आग्रही मागणीतून व लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नातून दोन हजार सातमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड उपकेंद्र पेठ लातूर येथे सुरू करण्यात आले आहे. लातूर जिल्ह्यांतर्गत कला, वाणिज्य, विज्ञान, औषधनिर्माणशास्त्र, विधी, अभियांत्रिकी, वैद्यकीय अनुदानित छत्तीस महाविद्यालय, कायम विना अनुदानित ऐंशी असे एकूण एकशे सोळा महाविद्यालय आहेत व त्यामध्ये एकूण विद्यार्थी संख्या पंचावन्न हजार चारशे दहा आहे. या प्रशासकीय शैक्षणिक कामाचे स्वरूप लक्षात घेता महाविद्यालयीन प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी, पालकांना नांदेडला पायपीट करावी लागते आहे. तर शेजारच्या सोलापूर जिल्ह्यासाठी महाविद्यालयाची संख्या एकशे नऊ असताना विद्यार्थी, पालक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी दोन हजार चौदामध्ये स्वतंत्र विद्यापीठ शासनाने दिले आहे. लातूर जिल्ह्याची शिक्षणातील भरारी पाहता लातूर पॅटर्न राज्यात व देशात सर्वदूर परिचित आहे. आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीने लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी शासन दरबारी वेळोवेळी लावून धरली आहे. विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला प्रोत्साहन मिळावे यासाठी लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी सातत्याने करत आहोत. राज्याचे माजी मंत्री, वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा माजी पालकमंत्री आमदार विलास अमित विलासराव देशमुख, राष्ट्रवादीचे नेते तथा माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी ही उपकेंद्राच्या शैक्षणिक कामकाजात ठराविक मर्यादा असल्यामुळे स्थानिक पातळीवर निर्माण होणारी शैक्षणिक व प्रशासकीय गैरसोय टाळण्यासाठी लातूर येथे स्वतंत्र विद्यापीठ करण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा, अशा आशयाचे पत्र तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे, उदय सामंत, उच्च व तंत्रशिक्षण महाराष्ट्र राज्य यांना दिले आहे. तर आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार यांनी ही मागच्या वेळी वर्षीच्या अधिवेशन हिवाळी अधिवेशन काळात विद्यापीठाची मागणी लावून धरली आहे. लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्यासाठी लातूर जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रातील विकासाचा आलेख उंचावत ठेवण्यासाठी लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची आवश्यकता असल्याची माहिती मुख्य संयोजक ॲडव्होकेट प्रदीपसिंग गंगणे यांनी मंत्री महोदयांना दिली आहे. यावेळी नामदार श्री इंद्रनील नाईक यांनी सकारात्मकता दर्शवत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक लावण्याचे आश्वासन शिष्टमंडळास दिले आहे. यावेळी मुख्य संयोजक प्रदीपसिंग गंगणे, ताहेरभाई सौदागर, बालाजी अप्पा पिंपळे, ॲडव्होकेट सुहास बेंद्रे, राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष प्रशांत पाटील, युवक कार्याध्यक्ष लालाभाऊ सुरवसे, विशाल आवडे, विशाल विहिरे, जहांगीर शेख, ॲडव्होकेट राजकारणी सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती.
रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.